नमस्कार. महाराष्ट्रामधील नामवंत गीतकार प्रतापसिंग बोदडे त्यांच्या एका सुप्रसिद्ध गीतामध्ये लिहितात, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. रयतेचा जो न्याय निवाडा शिवरायांनी केला, तोच निवाडा भीमरावांच्या घटनेमध्ये आला. प्रतापसिंगा परंपरेला दोन्ही मारती ठोकर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं विचारपुष्प या सदरामध्ये आज मी एक वेगळा विषय मांडणार आहे. तो विषय म्हणजे मराठा समाज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपण जर महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर ज्या ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण झाली त्या त्यावेळी एकमेकांच्या समोर उभा राहिलेल्या दोन जाती म्हणजे मराठा आणि पूर्वाश्रमीचे महार म्हणजेच आजचे नवबौद्ध, हे दोघं एकमेकांच्या विरोधामध्ये उभा राहण्याचं कारण म्हणजे त्यांचे एकमेकांबद्दल निर्माण केलेले गैरसमज, एकमेकांच्या मनामध्ये निर्माण केलेला द्वेष. परंतु वास्तविक पाहता आम्ही जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रामध्ये डोकावून पाहिलं तर या गोष्टी आमच्या क्लिअर होतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईमध्ये असताना चर्नी रोडच्या बागेमध्ये वाचनासाठी जात होते आणि त्याच चर्नी रोडच्या बागेमध्ये कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजी सुद्धा वाचन करण्यासाठी येत होते. एके दिवशी कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजींनी शेजारच्या बाकड्यावर एक चुनचुनीत मुलगा बघितला आणि त्या चुनचुनीत मुलाकडे ते गेले, त्याची ओळख करून घेतली, त्याच्याबरोबर गप्पा मारल्या. तो मुलगा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणाविषयी प्रेरणा दिली. एवढंच नाही तर एकोणीसशे सात साली बाबासाहेब आंबेडकर मॅट्रिक पास झाले. अस्पृश्य समाजातला एक मुलगा मॅट्रिक पास होतो ही त्या काळची फार मोठी गोष्ट होती आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार मुंबईमध्ये ठेवलेला होता. त्या सत्काराच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष केशव सीताराम बोले होते आणि त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजी होते. कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजी त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे होते. बोलताना त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांबद्दल गौरवोद्गार तर काढलेच, परंतु याच कार्यक्रमामध्ये स्वतः लिहिलेलं बुद्ध चरित्र कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजींनी बाबासाहेबांना भेट दिलं. बाबासाहेब आंबेडकरांना बुद्ध चरित्र भेट देणारे, बुद्ध विचार देणारे कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजी हे मराठा होते, ही गोष्ट आम्ही लक्षात घेतली पाहिजे. एवढंच नाही तर कार्यक्रम संपल्यानंतर सुभेदार रामजींची त्यांनी भेट घेतली, शिक्षणाविषयी आस्थेने चौकशी केली, पुढील काय नियोजन आहे विचारलं. त्यावेळेस रामजींनी सांगितलं की आमच्या परीनं आम्ही कितीही कष्ट पडले तरी माझ्या या मुलाला उच्च शिक्षण देणार आहोत. परंतु कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण घेत होते त्यावेळेस आर्थिक परिस्थिती खूप बिकट झाली होती, त्यांना शिक्षण देणं अवघड होऊन बसलेलं होतं. केळुसकर गुरुजी त्यांच्या कायम संपर्कामध्ये होते आणि मग केळुसकर गुरुजींनी सांगितलं की आपण बडोदा नरेशांची भेट घेऊ.
सर नारायण चंदावरकर यांच्या मध्यस्थीनं केळुसकर गुरुजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घेऊन बडोदा नरेशांना भेटायला मुंबईमध्ये गेले. त्या ठिकाणी भेटले. त्यावेळेस कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजींनी बडोदा नरेशांना आठवण करून दिली की अस्पृश्यांना प्रेरणा देण्यासाठी तुम्ही भरीव काम करणार आहात अशी घोषणा केली होती. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमच्या समोर आलेले आहेत, त्यांच्या शिक्षणाची फार मोठी अडचण आहे. त्यावेळेस बडोदा नरेशांनी विद्यार्थी अवस्थेतल्या त्या बाबासाहेबांना काही प्रश्न विचारले, समाधानकारक उत्तरं मिळाली आणि त्यानंतर कॉलेजच्या शिक्षणासाठी बडोदा नरेशांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दर महिन्याला पंचवीस रुपयाची शिष्यवृत्ती जाहीर केली. एवढंच नाही, उच्च शिक्षण पार पडलं. उच्च शिक्षण पार पडल्यानंतर अमेरिकेमध्ये शिक्षणासाठी बाबासाहेबांना जायचं होतं. त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा बडोदा नरेशांची भेट घेतली. बडोदा संस्थांच्या वतीनं चार विद्यार्थी अमेरिकेला उच्च शिक्षणासाठी पाठवले जाणार होते. त्या चार विद्यार्थ्यांमध्ये बडोदा नरेशांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घातलं. त्या ठिकाणी होणारा शिक्षणासाठीचा खर्च आणि वसतिगृहामध्ये राहण्यासाठी खाण्यापिण्याचा जो खर्च आहे तो खर्च बडोदा संस्थान करणार होते. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उच्च शिक्षण देण्यासाठी अमेरिकेमध्ये पाठवणारे बडोदा संस्थानचे नरेश महाराजा सयाजीराव गायकवाड हे सुद्धा मराठा होते, ही गोष्ट आम्ही लक्षात घेतली पाहिजे. एवढंच नाही तर उच्च शिक्षण घेऊन बाबासाहेब ज्यावेळेस परत आले, परत आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरलेल्या कराराप्रमाणे बडोदा संस्थांमध्ये नोकरी करायला सुरुवात केली. परंतु अनंत अडचणीचा सामना करावा लागला, त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी नोकरी सोडली. बडोदा मंत्रिमंडळानं बाबासाहेबांच्या पाठीमागे तगादा लावला, तुम्हाला परदेशामध्ये जाण्यासाठी जी शिष्यवृत्ती दिली होती ती शिष्यवृत्ती शिष्यवृत्ती नसून कर्ज आहे, त्याची परतफेड तुम्ही करा. परंतु ज्यावेळी ही गोष्ट सयाजीराव गायकवाडांच्या कानावर गेली त्यावेळी सयाजीराव गायकवाडांनी मंत्रिमंडळाची कान उघडणी केली आणि ते प्रकरण त्या ठिकाणी संपवलं. म्हणजेच महाराजा सयाजीराव गायकवाडांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणामध्ये अनमोल अशी मदत केलेली होती. बाबासाहेब उच्च शिक्षण घेऊन आले ही गोष्ट ज्यावेळेस कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांना समजली त्यावेळेस राजर्षी शाहू महाराज जे कोणी त्यांच्याबरोबर संवाद करण्यासाठी येत, चर्चा करण्यासाठी येत, त्या प्रत्येकाला सांगत असत, पहा भीमराव आंबेडकर उच्च शिक्षण घेऊन परदेशामधून आलेले आहेत, आता आपल्या समाजातली लोक सुद्धा शिकायला लागलेले आहेत, आता आपल्या समाजाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. वेळोवेळी शाहू महाराज बाबासाहेबांबद्दल असे गौरवोद्गार त्यांच्या चर्चेमध्ये काढत असत. एकोणीसशे एकोणीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटण्यासाठी शाहू महाराज आले, मुंबईमध्ये त्यांची भेट घेतली आणि कोल्हापूर संस्थानामध्ये येण्याची त्यांना विनंती केली. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती विनंती मान्य केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोल्हापूर संस्थानामध्ये राजर्षी शाहू महाराजांना भेटायला गेले आणि त्या भेटीमध्ये अस्पृश्यता निवारणासंदर्भामध्ये त्यांची चर्चा सुरू होती. त्यावेळेस बाबासाहेबांनी सांगितलं की कुठलं तरी एक मासिक किंवा पाक्षिक असणं गरजेचं आहे आणि ते जर काढायचं म्हटलं तर आर्थिक निधीची कमतरता पडते. पाक्षिक असल्याशिवाय किंवा मासिक असल्याशिवाय ही चळवळ पुढे जाऊ शकत नाही. त्यावेळेस राजर्षी शाहू महाराजांनी बाबासाहेबांना आर्थिक सहाय्य केलं आणि मूकनायक नावाचं पाक्षिक सुरू करायला सांगितलं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस मध्ये मूकनायक सुरू केलं ते राजर्षी शाहू महाराजांच्या आर्थिक मदती मदतीमधून. एवढंच नाही तर कोल्हापूर संस्थानामध्ये मानगावला जी अस्पृश्यांची परिषद भरली ती राजर्षी शाहू महाराजांच्या प्रेरणेमधून आणि आर्थिक मदतीमधून भरलेली परिषद होती. त्या परिषदेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या परिषदेचे अध्यक्ष होते. परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून राजर्षी शाहू महाराज उपस्थित होते. शाहू महाराजांनी मार्गदर्शन करताना हजारोंच्या जनसमुदायामध्ये सुरुवात करताना त्यांनी सांगितलं की माझे परम मित्र आंबेडकर असं म्हणताच त्या हजारोंच्या जनसमुदायानं टाळ्यांचा कडकडाट केला. त्यांनी सांगितलं की तुम्हाला तुमचा खरा नेता सापडला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच तुमचे खरे नेते आहेत, तेच तुमचा उद्धार करू शकतात. समाजाला विश्वास दिला. समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नेतेपद त्या परिषदेमधून राजर्षी शाहू महाराजांनी बहाल केलं. एवढंच नाही तर नागपूरला दुसरी अस्पृश्य परिषद झाली, त्या अस्पृश्य परिषदेचे अध्यक्ष राजर्षी शाहू महाराज होते. परंतु त्यांची कन्या अक्कासाहेब आजारी असल्यामुळे ते त्या परिषदेला जाऊ शकत नव्हते. बाबासाहेबांना समजले त्यावेळेस बाबासाहेबांनी पत्रव्यवहार केला, परिषदेला येण्याची विनंती केली. स्वतःची मुलगी घरी आजारी असताना सुद्धा शाहू महाराज त्या परिषदेला नागपूरला गेले. एवढंच नाही तर त्या परिषदेला बळ देण्यासाठी, या चळवळीला बळ देण्यासाठी पाच हजार रुपयांची देणगी सुद्धा शाहू महाराजांनी त्या ठिकाणी दिलेली होती. बाबासाहेबांना नेतेपद बहाल करणारे, बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये खांद्याला खांदा लावून लढणारे राजर्षी शाहू महाराज हे सुद्धा मराठा होते, ही गोष्ट आम्ही लक्षात घेतली पाहिजे. वेळोवेळी सत्यशोधक चळवळीमधले जे नेते मंडळी आहेत, जे दे जवळकर यांनी सुद्धा बाबासाहेबांना सहाय्य करण्याचं काम केलेलं होतं. हे जे दे जवळकर सुद्धा मराठा होते. बाबासाहेबांच्या कार्यानं अनेक लोक प्रेरित झाले होते. असेच कोल्हापूरमधले भाई माधवराव बागल हे सुद्धा प्रेरित झाले आणि त्यांनी विचार केला की आपल्या समाजाला जर प्रेरणा मिळायची असेल तर बाबासाहेबांची प्रेरणा आपल्या समाजाला मिळू शकते आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा कोल्हापूरमध्ये उभा करूया. बाबासाहेबांचे गुरु ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभा करण्यासाठी एक पुतळा निर्माण समिती तयार करण्यात आली. त्या समितीचे अध्यक्ष होते भाई माधवराव बागल आणि भाई माधवराव बागल यांच्या समितीने दोन पुतळे तयार केले. त्यामध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कोल्हापूरच्या बिंदू चौकामध्ये नऊ डिसेंबर एकोणीसशे पन्नास ला जगामधला पहिला पुतळा उभा केला. तोही बाबासाहेब जिवंत असताना. हे पुतळा उभा करणारे भाई माधवराव बागल हे सुद्धा मराठा होते, ही गोष्ट आम्ही लक्षात घेतली पाहिजे.
म्हणजे मराठा समाज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सर्वोदय असं नातं होतं. हे सर्वोदय असलेलं नातं नेमकं पुढं कशात बिघडलं किंवा कुणी बिघडवलं या गोष्टी आम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत, जाणून घेतल्या पाहिजे, या बाबींवर आम्ही विचारमंथन केले पाहिजे. आणि दोन जातीमध्ये, दोन समाजामध्ये असणारे जे काही गैरसमज आहे, एकमेकांच्या विरोधामध्ये पेरलेली जी काही घृणा आहे, जे एकमेकांच्या मनामध्ये कालवलेलं विष आहे, ते जर संपवायचं असेल तर पुन्हा एकदा मला बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र खऱ्या अर्थानं समजावून घ्यावं लागणार आहे. यावर विचारमंथन करून जागृतीचा मार्ग आम्हाला पकडावा लागणार आहे असं मला वाटतं. धन्यवाद.